आणि यानंतर बुलेटिनमध्ये काही महत्त्वाच्या बातम्यांचा वेगवान आढावा. सायन ते दादर दरम्यान मध्य रेल्वेची वाहतूक खोळंबली. तब्बल अर्धा तासाहून अधिक वेळ लोकल सायन आणि दादर दरम्यानच खोळंबली आहे. रेल्वे ट्रॅकवर पाणी आल्यामुळे लोकल खोळंबल्याची माहिती. डोंबिवलीमध्ये अंडरपासमधील साचलेल्या पाण्यामध्ये गाडी घालणं चालकाला महागात पडलं. नारिवली उत्तरशिव गावांना जोडणारा रेल्वे बोगदा पाण्याखाली गेला होता. या पाण्यामध्ये एक चारचाकी गाडी अडकली होती. डोंबिवली रेल्वे स्टेशन परिसर जलमय. मुसळधार पावसामुळे स्टेशन परिसरात साचलेलं पाणी दुकानांमध्येही शिरलं, त्यामुळे व्यापाऱ्यांची चांगलीच तारांबळ उडाली. डोंबिवलीच्या MIDC परिसरातील मिलापनगर, वंदे मातरम उद्यान आणि सुदामानगर परिसरामध्ये पाणी साचलं. मोठ्या नाल्याच्या संरक्षक भिंतीला काही ठिकाणी भगदाड पडल्यानं पुराचा धोका वाढला. भिवंडीच्या भाजी मार्केट तीन बत्ती परिसरात 2 ते 3 फुटांपर्यंत पाणी साचलं. अनेक दुकानांमध्येही पाणी शिरलं, त्यामुळे दुकानदार आणि व्यावसायिकांची चांगलीच तारांबळ. पावसामुळे बाजारपेठेतली दुकानंही बंद. मुंब्रा परिसरात रस्त्याला नदीचं स्वरूप. अनेक दुकानांमध्येही पावसाचं पाणी शिरलं. या साचलेल्या पाण्यातून वाट काढताना पादचारी आणि वाहनचालकांची चांगलीच तारांबळ. व्यापाऱ्यांकडूनही सामान भिजू नये यासाठी प्रयत्न. मुंबईच्या गोरेगाव ओबेरॉय मॉल समोरचे रस्ते जलमय. रस्त्यावर 4 ते 5 फूट पाणी, त्यामुळे वाहन चालकांची गाडी चालवताना मोठी कसरत. फिल्म सिटीला जोडणाऱ्या मुख्य मार्गावर पाणी भरल्यामुळे फिल्म सिटीकडून गोरेगाव हायवेला येणाऱ्या मार्गावर मोठी वाहतूक कोंडी. दहिसर चेकनाक्याजवळ मुंबईच्या पश्चिम द्रुतगती महामार्गाखाली गुडघाभर पाणी साचलं, त्यामुळे हा रस्ता वाहतुकीसाठी बंद. अनेक गाड्याही पुराच्या पाण्यामध्ये बंद पडल्यानं चालकांचे हाल. पावसामुळे मुंबईतील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना सुट्टी जाहीर. शक्य असल्यास खासगी कार्यालयांना सुट्टी किंवा work from home देण्याच्या सूचना. गरज नसल्यास घराबाहेर पडू नका, पालिकेच्या सूचना. खबरदारी म्हणून मुंबईच्या डोंगराळ भागातील नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवलं. सूर्यनगर भांडूपमधल्या नागरिकांचं स्थलांतर. मुसळधार पावसामुळे दरडीची शक्यता असल्यानं खबरदारी. मुंबई उपनगरात मागच्या 24 तासात अतिवृष्टीची नोंद. विक्रोळी परिसरात सर्वाधिक 255.5 मिलीमीटर पावसाची नोंद. भारतीय हवामान विभागाची माहिती. वडाळा परिसरात मुसळधार पाऊस. मुसळधार पावसामुळे माटुंग्यावरून वडाळ्याकडे जाणारा रस्ता बंद झालाय. मुंबईतील चुनाभट्टी परिसर जलमय. भर पावसात कामावर जाण्यासाठी मुंबईकरांची तारांबळ. पाण्यातून वाट काढत ऑफिसमध्ये जाण्यासाठी नागरिकांची तारांबळ. मुंबईच्या सायन गांधी मार्केट परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचलंय. दादर हिंदमाता परिसरात सलग दुसऱ्या दिवशीही मुसळधार पावसाची हजेरी. आजही रस्त्यांवर गुडघाभर पाणी.
मुंबईतील कांजूरमार्ग परिसरात रस्त्याला अक्षरशः नदीचं स्वरूप. मुसळधार पावसामुळे लालबहादूर शास्त्री रोडकडून कांजूरमार्ग रेल्वे स्टेशनकडे जाणाऱ्या मार्गावर रस्त्यावर पाणीच पाणी. या पाण्यातून वाट काढताना मुंबईकरांची चांगलीच कसरत. मुंबईच्या कांजूरमार्ग रेल्वे स्थानक परिसरात मॅनहोल पालिकेनं बंद केले नाहीत. या मॅनहोलमुळे मोठी दुर्घटना होण्याची शक्यता. पालिकेच्या ढिसाळ कारभारावर नागरिकांचा संताप. मुसळधार पावसामुळे मुंबईतील जोगेश्वरी परिसरातील वीरा देसाई रोड पुन्हा पाण्याखाली. या मार्गावर 3 ते 4 फूट पाणी, वाहतुकीला फटका. वीरा देसाई रोड परिसरातील इमारतीमध्ये पाणी शिरलंय. मुंबईच्या JVLR परिसरातील गांधीनगर जंक्शन परिसरात पाणी साचलंय. मुंबई उपनगरात सुरू असलेल्या पावसामुळे अंधेरी सबवेमध्ये पाणी भरलंय. यामुळे वाहतुकीवर परिणाम झालाय. अंधेरी सबवे हा सखल भाग असल्यानं इथं सातत्यानं पाणी भरतंय. मुंबईमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे मिठी नदीनं धोकादायक पातळी गाठली आहे. पाणी पातळीत वाढ झाल्यानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. नवी मुंबई पनवेलमध्ये सकाळपासून पाऊस. वाशीच्या APMC भाजी बाजारात पाणी साचलं. पावसामुळे नवी मुंबई पनवेलमध्ये आज शाळांना सुट्टी जाहीर. ठाण्यातील वंदना डेपो, स्टेशन रोड, मुख्य बाजारपेठ या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. साचलेल्या पाण्यामुळे काही बस बंद पडल्यानं नागरिकांचे हाल होत आहेत. वंदना डेपो परिसरात अक्षरशः गुडघाभर पाणी साचल्याचं दृश्य दिसतंय. ठाण्यातील तलावपाळी परिसरात रस्त्यावर पाणी साचले, त्यामुळे ठाणे स्टेशन आणि मार्केटकडे जाणारी वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. आजही पावसाचा जोर कायम दिसून येतोय. ठाणे स्टेशन बाहेर मोठ्या प्रमाणात पावसाचं पाणी साचलंय. गुडघाभर पावसात पाण्यातून कसरत करत वाट काढावी लागतीये. मुसळधार पावसामुळे सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्यानं ठाण्यातील प्रवासी थेट रेल्वे ट्रॅकवर उतरले. भर पावसात नागरिकांची तारांबळ. जोगेश्वरी गोरेगाव दरम्यान पश्चिम द्रुतगती मार्गावर वाहतूक कोंडी. बोरिवलीहून वांद्रेच्या दिशेनं जाणाऱ्या मार्गावरती ही वाहतूक कोंडी झाली आहे. पश्चिम द्रुतगती महामार्गावर अजूनही वाहतूक कोंडी. मुंबई पशुवैद्यकीय महाविद्यालयाचं गेट पाण्याखाली. महाविद्यालयाचं गेट 4 ते 5 फूट पाण्यात खाली गेलेलं आहे. ठाण्यातील गायमुख घाट परिसरात बस बंद पडली, त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. क्रेनच्या सहाय्यानं ही बस बाहेर काढण्यात आली आहे. सलग दुसऱ्या दिवशी ठाणे जिल्ह्याला पावसानं झोडपून काढलं असून या पावसानं माजिवडा परिसरात मोठी वाहतूक कोंडी झाली आहे. अवजड वाहनांमुळे तसंच सतत कोसळणाऱ्या पावसामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. मुंबईच्या घाटकोपर ते दादर दरम्यान रेल्वे रुळावर पाणी साचल्यानं मध्य रेल्वेच्या वाहतुकीचा वेग मंदावला. मध्य रेल्वेची वाहतूक तब्बल 30 ते 40 मिनिटं उशिरानं सुरू असल्यानं प्रवाशांचा खोळंबा. सकाळी कामावर जाण्याच्या वेळेवरच लोकल उशिरानं सुरू असल्यानं कामावर जाणाऱ्यांना मनस्ताप.
पावसाचा मुंबईच्या लोकल सेवेवरही परिणाम. मध्य रेल्वेची वाहतूक काही मिनिटं उशिरानं सुरू आहे. हार्बर रेल्वे 10 ते 15 मिनिटं तर पश्चिम रेल्वे वाहतूक 10 मिनिटं उशिरानं सुरू आहे. ठाणे रेल्वे स्थानकावर तुफान गर्दी, लोकल सेवा उशिरानं सुरू असल्यानं वाहतूक कोंडी, तर सकाळपासून पडत असलेल्या पावसाचा टीएमटी बस सेवेलाही फटका. भिवंडी शहर आणि ग्रामीण भागात झालेल्या मुसळधार पावसानं कामवारी नदीच्या पाणी पातळीत वाढ. नदीकिनारी असलेल्या वस्तीमधील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्याचं कार्य प्रशासनाकडून सुरू आहे. वसई विरारमध्ये सलग चौथ्या दिवशी मुसळधार पाऊस. वसई विरारमधील सखल भागात पाणी साचलं. शहरी भागासोबतच ग्रामीण भागातही रस्ते जलमय. मुसळधार पावसामुळे नवी मुंबईच्या जुईनगरमधील सबवेमध्ये पाणी साचलं. 1.5 ते 2 फूट पाण्यातून मार्ग काढताना वाहनांची कसरत.